अ, खासदार कल्याण काळे म्हणाले आता थोड्या वेळापूर्वी की जो काँग्रेस सोडून गेला तो संपलेला आहे म्हणून संपत असतो.
ठीक आहे, त्याने बोलले असेल तर ते माझ्यावर सिद्ध होणार नाही, कारण जेव्हा काँग्रेस काही नसताना काँग्रेसची धारा मी सांभाळलेली आहे. अंकुशराव टोपे, राजेश टोपे जेव्हा काँग्रेस सोडलं होतं तेव्हा कोणी नव्हतं झेंडा देणार, आम्हीच काँग्रेस आतापर्यंत जीवन टिकली. ठीक आहे, आमचा मत विचार चेंज झाला, बघू.
खासदार असंही म्हणाले की दोन हजार एकोणीसलाच त्या गोरंट्याल यांच्या तळ्यात मळ्यात चालू होतं, परंतु त्यांनी कसं तरी आता एवढा वेळ लागला.
तळ्यात मळ्यात नाही, मग असं असलं तर ते परवा माझ्या घरी का आले? मला समजावण्यासाठी ते आले होते ना, मग तेव्हापासून आले पाहिजे होते ना ते, मग परवा का आले माझ्या?
ते लोकसभेचे खासदार कल्याण काळे असताना विधानसभा झाली आणि खासदार असताना काँग्रेसच्या देखील काँग्रेसच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला.
ते मी एकटं पडलो का महाराष्ट्रात? तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रात प्रत्येक काँग्रेसचा उमेदवार पडला आणि त्याचे कारण वेगवेगळे आहे सर्व, तुम्हाला माहित आहे ना. जालन्यात कोण आला निवडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आला कोण? मराठवाड्यात कोण आला सांगा?
तरी निवडणुका आल्यानंतर गोरंट्याल आणि खोतकर एकमेकावर आरोप करतात असं.
मी बघा, मी कधी कोणाला एकेरी बाहेर आरोप करत नाही. मी सुसंस्कृत परिवारातून आलेला आहे. यांच्यासारखा नाही कधी उठला पाया धरायचा आणि कधी मग गळा कापण्याचं काम या लोकांनी केलं. मी तसं करत नाही.
आज काँग्रेसची आढावा बैठक अ, पार पडली, यामध्ये अब्दुल हाफिज पत्रकार हे उपस्थित होते. यावर काय म्हणणार?
ठीक आहे ना, त्यांना शुभेच्छा देतो.